प्राइस का कितना दोगे बोलो? नाही नाही, 2100 काय 100. हे बघा, आम्ही दुसऱ्या दुकानात आलो, इथं पण 1200 रुपयाला एक आहे.
और ये
याचे कप वेगळे आहेत. कप 150ला 6 पीस आहेत आणि हे बघ, 100ला 6. हे बघा गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर खूप दिवसांनी आज आम्ही व्लॉग बनवत आहे. तर चला आता आम्ही चाललो आहे म्हशाच्या जत्रेला, म्हशाच्या जत्रेला. तर व्लॉग बघा पूर्ण. चला आता मी खाली जाऊन भेटते. रेडी तर झालो आम्ही सगळे. मी मस्त नाटकं करते, लाईट बीट चालू ठेवते आणि दोनदा दोनदा दरवाजा खोलला आम्ही हिच्यामुळे.
मी नाही केली. एकदाच खोललंय, नाटक आहे.
चला आता आम्ही लिफ्टमध्ये. सो आता आम्ही खाली आलो आणि आम्ही काय माहिती तसं टायर पंक्चर झाला आमच्या गाडी.
जाऊ तरी काय तरी नाही जाऊ.
अख्खा बसलाय टायर.
तर आता पहिला काढायला लागेल, मग जाऊ का नाही. मम्मी जायचं यार, उद्या शाळा आहे उद्यापासून. सो काय आता इथे चालू आहे, टायर बदलून झालेला आहे. आणि इथे सगळे तिकडे बघू शकता आणि इकडे पण आहे. आणि इथे
गाडी चालव.
झालं चालू.
मी तिथे टायर घेऊन उतरतो, तू सीएनजी वर.
तर आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे म्हशाला, पण एवढी गर्दी नाही आहे आज. आता बघू आता.
100.
भरपूर दुकानं लागले इकडंच रस्त्यालाच. आता बघू आतमध्ये जाऊन. अंधारात काय दिसतंय का आता. तो वाजले 8:30 वाजले आता आम्हाला पोचायला. हे बघा भरपूर भरलेला आहे जत्रा.
Hi, how are you?
हा.
हे बघ या तू.
छान भरायला लावलं सगळ्यांनी. हे बघ इकडे असतील ते कम्फर्टर. लोक चालली घरी चादरी घेऊन.
मम्मी हे बघ.
काय आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये डायरेक्ट. हा गर्दी खूप कमी आज. कुठे चाललो आता आम्ही दर्शनाला, काहीच गर्दी नाही आपण. पाळणे इकडून टाकले आणि आता मंदिराची एंट्री वेगळीच केली आहे. आम्ही इकडनं एंट्री चाललो आता दर्शनाला.
तर इथे सगळं प्रसाद वगैरेची भरपूर दुकान आहेत. मिठाई बिठाई ताजी बनत होती.
चला, कुठं जायचं येऊ ना आता काय.
हे बघ, या चादरी मस्त होत्या बघ. तर इथं आला हे लोकांना बसायचं होतं ट्रेन बिनमध्ये, पण इथे सगळीकडं म्युझिक चालू आहे, गाणी चालू आहेत, त्याच्यामुळे आवाज म्यूट केलेला आहे. तर असंच बघायला लागेल तुम्हाला. तर इथेही बसलेले आहे ट्रेनमध्ये आणि इथं सगळं आहे खेळायचं, म्हणजे बसायच्या राईड. आणि इथं पाळणा एकच होता, पण सगळे पाळणे ना त्या साईडला आहे, रोडच्या त्या साईडला, म्हणजे इकडच्या तिकडं तर पाच सहा नुसते पाळणेच आहेत बाबा. तिकडं भरपूर मोठं आहे हे बनवलं आहे त्यांनी. आणि आम्ही 8:30ला गेलतो, पण त्यांचा टायमिंग 10चा बंद व्हायचा आहे. हा 10, 10:30पर्यंत त्यांची दुकानं रात्री बंद होतात, कारण आम्ही गेलो तेव्हा पोलीस अनाऊन्समेंट करत होते का 10 वाजता बंद करा म्हणून. आणि इथं सगळीकडे गाणीच चालू होती इथं सगळीकडे जोरजोरात, त्यामुळे कॉपीराईट येईल जर चालू ठेवलं तर.
हे बघ स्वेटर बिटर.
तर इथं ग्लास पडायची गेम आहे, 100 रुपयाला गावठी कोंबडा, 3 चान्स असतात बघा, खेळा.
लगा के गया सेठ.
200ला दोन. आणि यावाल्या?
250ला दोन.
व्हिडिओ काढतो यावाल्या बघा, 100 100, 200ला दोन.
150ला दोन द्या ना. 150ला दोन. द्या ना. अरे बराबर है भैया, दे दो.
आणि या कशा आहेत या?
ये 400ला दोन.
हा. 400ला दोन. काय ह्याच्यात काय एवढा? अच्छा.
आणि या वाल्या?
100ला दोन.
अच्छा, हिला शिलाई मारले म्हणून.
बिना सिलाई वाला भी 200 में है ये भाभी, सिलाई नहीं लगा.
और ये कैसा है?
200ला दोन.
द्या ना ये 150ला दोन.
नहीं भाभी, वो सेल लगा के बोल के गया.
फिक्स रेट है?
हाँ, फिक्स रेट.
येतो का?
ह्यावाल्या पण
100ला दोन या.
ह्या छोटी साईज कशी आहे?
2-3 150.
ही साईज? 150ला दोन. ह्या 150ला दोन आहेत.
100ला दोन होती है.
पाय हे बघा, 450ला हा वाला आणि हा वाला आहे 250ला. भरपूर मस्त आहे. कुठं? हा, ते त्यांना दमू दे तिथं.
बघा, हे कम्फर्टर आहे 600 रुपये आणि हा 2200. हा असा वाला चांगला आहे, हा वाला.
कवर, रजाई.
हे भैया, असे वाले पाहिजे. ऐसे सिंगल में नहीं है क्या?
सिंगल में.
ये डबल है क्या?
हाँ, डबल है.
ये कैसा है?
2200.
नाही, क्वालिटी चांगली वाटते.
म्हणजे चादर आणि हे.
चादर आणि
बेडशीट आणि
तकियाची कवर.
बेडशीट सिंगल आहे का ते?
हा हा.
कमी नाही का?
आपण करू तर.
1200, 2200 लयच सांगितलं.
1000 रुपयाला द्यायला पाहिजे.
कितीला?
1000 रुपये.
हा, विचार जरा.
Direct half, direct half price.
ये क्वालिटी का नहीं, वो दूसरा है.
इसका कम बोलो.
इसका?
हा.
कलर बिलर मिलेगा ना इसमें?
नहीं, कलर नहीं जाएगा.
सिंगल है?
डबल, फुल साइज का है.
हाँ.
फुल साइज का, बड़ा वाला.
मतलब कलर नहीं है क्या और?
हाँ, कलर है ना, और कलर.
मग कलर बोलली मी.
खोल.
पण कितीला ते तर ते 2200 म्हणजे लयच.
प्राइस का कितना दोगे बोलो?
लो, 2100 रुपये.
नाही नाही, 2100 काय, 100 रुपये कमी फक्त.
1250.
नाही रे.
बोलो, काय देणार तुम्ही?
हम्म?
चल.
काय आला?
1000 बोलला.
हा ना मग.
मग.
त्यांचे वेगळे आहेत. इथं बघ, इथं बघ, इथं विचार.
तो मस्त सेट होता ग वर्षा.
हे पण सेटच आहे.
सेट सेट नाही, सेट भी आहे का?
सेट नहीं रहेगा.
हे बघ, हे चांगलं आहे खूप. काय याची?
जोड़ी का 1100 रुपये है.
यार, तो ज्यादा बोल रहे हैं. हा पण चांगला आहे.
हा?
हा पण चांगला आहे.
काय बोलतोय?
असंच असतो तो.
कलर बघ कसा
पण याच्यात काहीच नाही. जास्त आहे, 1100 आहे बघ.
नाही नाही.
1100.
नाही नाही, 800ची जोडीची पण नाही.
मस्त वाटतो तो.
पातळ आहे ना?
पातळ आहे.
पातळच असतात ते थोडे.
इससे भारी चाहिए तो भारी वाला भी है.
दिखाओ भारी वाला.
तो मस्तच होता ग.
तो सेट वाला यो यो भारी वाला आहे.
तो सेट चांगला होता.
पण तो कमी नाही बोलत ना. दोन घेतले असेल.
हा.
ये 1600 में रहेगा दो पीस. साइज भी बड़ा रहेगा इसका.
हे 1600ला.
हे हजारापर्यंत.
नाही, हजाराच्या लायकीचे नाही आहेत.
जोडी.
जोडी हजाराला.
जोडी.
जोडी, जोड़ी कितने में आएगा भैया ये?
1600.
जोड़ी का 1600, एक का 850.
800 में जोड़ी दे दो, चार लेनी है.
बराबर है, चार लेंगे.
हाँ.
ये वाला ले लो, ये लगा देगा 900 रुपये जोड़ी लगा देगा.
800 में जोड़ी दे दो.
हाँ, वो
वो नहीं,
नहीं नहीं, ये नहीं नहीं, ये
300 का भी नहीं लेंगे हम.
ये 800 का जोड़ी.
800 पण जास्तच बोलत
क्वालिटी भारी वाला है ना.
चल.
चला.
चला.
ते पुढे पुढे.
खारीक खारीक बदाम.
बारीक आहे.
हे बघा, आम्ही दुसऱ्या दुकानात आलो.
अलग क्वालिटी है क्या?
इथं पण 1200 रुपयाला एक आहे.
इसमें क्या है?
950 का एक रहेगा.
और ये?
वो 950 1250 का रहेगा.
और ये? ये जोडी बोलो.
हे कसं आहे?
हा 950, हा 1250. याची वेगळी क्वालिटी आहे.
तीन क्वालिटी है, सिंगल का रहेगा वो सिंगल का, ये सिंगल का रहेगा, जाड़ा ये भी रहेगा, मिडिल कट साइज रहेगा, छोटा साइज,
सिंगलचा नको.
हाँ हाँ.
इससे बड़ा साइज भी आएगा.
और वो वाला बेडशीट कैसा है?
दोन जोड, एक का दोन काय माहित.
वो आएगा सिंगल का
हाँ, कैसे है वो?
हा चांगला वाटतं जरा.
वो भी चीज देखो, वो भी देखो, वो भी चीज देखो.
हा, याची क्वालिटी चांगली आहे. ह्याची किती जोडी?
2200.
2200. काय पण.
चीज अच्छा है, इससे बड़ा भी साइज रहेगा.
ही साईज बघू जरा.
पकड़ भाई साइज देखो, साइज साइज इससे भी बड़ा आएगा,
कोणाला दाखवतोय?
व्हिडिओ दाखवते, व्लॉग मध्ये दाखवते आपल्या.
एकच आहे. दोन नाही, जोडीच तर बोलत आहे.
ए ते घे, तुला काय घ्यायचं ते घे पहिला, चल. भूक लागली बघ.
हा, मग अशीच पाहिजे. ये कलर और ये कलर तो.
अलग है.
हा,
व्हाईट में नाही आहे काय?
150ला एक.
नहीं, सिंगल वाला नहीं है.
काय
हा,
क्या भाई और आता गली में
हे बघा, फायनली आम्ही ही वाली घेतलेलं आहे. हे बघा.
स्पॉट घे ना पण त्याकडनं.
आता हे जोपर्यंत जात नाही तोपर्यंत.
आणि हा एक कलर घेते.
ते करते.
कॅश नाही माझ्याकडे पण.
हाच घेऊन अरे, हा कलर घेऊ ना.
तो आणि हा घेतला ना.
हम्म.
कॅश नहीं है मेरे पास इतना.
हे बघा, मस्त भेटलेलं आहे आम्हाला रिझनेबल.
हो हो,
कुठं आले ना तुम्ही, हे बघा, इथून
कलर बघू दे मला.
झालं, कट केलं का ते गेलं का?
पाळण्यांच्या इथून लगेच हे दुकान आहे.
घेतलं ना तू? कुठले घेतले बघ.
नाही तर परत 300 जातील तुझे.
हे घेतो तो काय आहे ना ते.
नाही कट केला मी, हेच नाही टाकलं.
हा आणि हा ना.
हा एक घेतलेला आहे.
तू दोन घेतले काय?
सब सेम है, सब सेम.
तो घेतला ना?
घेतला वो एक नाही आहे.
दोन घेते काय?
ते आईला माझ्या द्यायचे. हा, ये भी नहीं चाहिए.
ये कलर
तुझे घे इकडे.
ह्यो पाहिजे ना ह्यो, हे दोन.
हे दोन पाहिजे तिथं ते.
इतना ही कलर है, वो दिखाओ ना.
हे का वर आहे ते? ह्यो बा आकाशी कलर अजून एक आहे. हा पण मस्त आहे रे.
वो वाला ये वाला
सेम आहे तो.
तो बरं आहे ग कलर.
दो दो
असा वाला आहे का अजून एक कलर आकाशी? हा ह्याच्या बदली ना. ह्यो जरा मळल लगेच ना.
ते मळका वाटतो ना.
ह्यो
वो वाला ब्राउन दिखा, ये वाला दिखाया था वो ऐसा वाला.
मग तो वाला तिने दोन घेतलेत का?
ओ हा घेते आणि असंही घेते आकाशी ना.
तो एक घे.
मग तो मळणार नाही ना का?
त्याची डिझाईन पण चांगली आहे.
राहू दे. तो घेतलाय ना एक. हा नको शी.
मग ते दोन घे.
कुठले?
ये
अरे हा लगेच मळल असं वाटतं. तुम्ही लगेच घाण कराल.
अबा हा पण कलर मस्त आहे बघ तुझ्या.
हाच एक आहे.
तुम्ही तीन घेतायत का?
हाँ.
ए पकड छोटू.
बोल लवकर चल. यो काय पण नको घेऊ.
अरे नाही घेते.
हे डब्बे पाहिजेत. कसे आहेत हे?
30-30 रुपये. सगळं केवढ्या केवढ्याला यायचे
30-30 रुपये. घेऊ का?
काय खोबरे चालू.
घेऊ का सोनू? हे बघ, हे छोटे छोटे टिफिन मध्ये पण तू नेऊ शकतो. पाहिजे?
घे, तुला घ्यायचं.
मला काय खेळायचंय का? तुला पाहिजे का बोल.
भांडी
घे लवकर चल. 100 रुपये काय पण पाहिजे ते. हे काय किती वेळा तेच तेच घेतेस?
नको.
किती आहेत? काय रे तुला काय घ्यायचं बच्चा?
नाही यांचं अजून
हा
घ्या सरळ.
पाठी पाहिजे. हा घे पाठी.
कसं आहे रे? हा 10 रुपये सगळं. हे पण का? हे 10.
20 20 30 40. रबर. 10 रुपयाचा क्लिप घेऊन टाकावा. धर हे धर, 10 पण घे. ती काय पण बघल. काय बघते आता इथं? काय काय?
हे काय रबर आहे ना?
इरेजर आहे.
बोल काय पाहिजे? पेन पाहिजे अजून?
यो पेन घे कसा.
बस अजून?
पेपर.
शाईनवाले. अरे नको ठेव.
150.
250.
तर आता भरपूर गर्दी झालेली आहे, बघू शकता.
तुला एक आहे.
ते मग आहेत ते मोठे मोठे ज्यूस प्यायचे.
150 रुपये 6.
कप वेगळे आहेत. कप 150ला 6 पीस आहेत आणि हे बघ 100ला 6. हे बघ असं 100ला 6.
बाबा
मस्त आहेत ना? हे बघा, हे पण आहे तिथं.
तास दुकाने
रास आहे बघा इकडं पण रास दुकान आहेत. म्हणजे
कमीच नाही दुकान.
फिरून फिरून पाय दुखतील पण दुकानांना संपायचे.
काढून
लय गर्दी आहे. हे बघा चालले सगळे लोक आता घरी.
हे रू आत नको सोडू जाऊ.
साहेब हे बघा 8,500चा वाघ. हा 8,500. चौरंग कसा आहे? हे छोटा? हाय 250.
तर
हे कितीला आहेत? हे कितीला आहे? 100 150. म्हणजे बांगड्या घेतल्या 80 रुपये दोन.
चला.
आ जाओ.
काम आई कमी.
<laughs> कान फुटले. आम्ही इथेच
संपल्या का?
इथं परत आम्ही घेतलं शेंगा आणि इथून मी कच्च्या पण घेतला. सो फायनली आता आम्ही घरी आलो आहे. 1 वाजलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग तर कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.